कधी कधी जगातल्या बड्या नेत्यांचं भाषण ऐकताना हसावं की रडावं हेच कळत नाही. अमेरिकेचे उपराष्ट्रपती जेडी वेन्स यांनी नुकतंच फॉक्स न्यूजवर एक मुलाखत दिली. तिथे त्यांनी भारत पाकिस्तान तणावावर बोलताना काही सल्ले दिले, जे ऐकून आपल्याला वाटतं, अरे भाऊ, हे सल्ले तू खरंच आम्हाला देतोय की पाकिस्तानला? त्यांचं म्हणणं असं आहे की पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याला भारताने संयमाने उत्तर द्यावं, क्षेत्रीय युद्ध वाढवू नये. पण मग पुढे ते म्हणाले, पाकिस्तानने आपली जबाबदारी ओळखून दहशतवाद्यांना पकडण्यासाठी भारताला मदत करावी. आता हा सल्ला ऐकून तुम्हाला काय वाटतं? मला तर वाटतं जेडी वेन्स यांनी हा सल्ला थेट इस्लामाबादला पाठवावा. जसं एखादं गाणं ऐकताना पहिलं कडवं छान वाटतं, पण नंतर कळतं की त्यात ताल नाही, तसं जेडी वेन्स यांचं हे वक्तव्य आहे. त्यांच्या बोलण्यात चिंता आहे, पण त्यामागचा अर्थ काय आणि मुख्य म्हणजे भारताने का ऐकावं त्यांचं? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीर मधल्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. पर्यटकांचा गट बिनधास्त फिरत होता, पण अचानक बंदुकीच्या गोळ्या झाडल्या गेल्या. सव्वीस निरपराध लोकांचा जीव गेला. हा हल्ला इतका भयंकर होता की दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्यानंतरचा सर्वात मोठा हल्ला म्हणून याची नोंद झाली. देशभरात संतापाची लाट उसळली आणि याच वेळी जेडी वेन्स हे आपल्या कुटुंबासह भारतात फिरत होते. त्यांनी हल्ल्याचा निषेध केला, पण त्यांच्या ताज्या मुलाखतीत त्यांनी जो सल्ला दिला तो ऐकून भारतातल्या प्रत्येकाच्या भुवया उंचावल्या. फॉक्स न्यूजच्या Special Report with Bret Baier या शो मध्ये जेडी वेन्स म्हणाले, भारताने पहलगाम हल्ल्याला सावधपणे प्रतिक्रिया द्यावी, जेणेकरून क्षेत्रीय संघर्ष घडणार नाही. थोडक्यात त्यांना युद्ध नकोय. पण त्यांनी पुढे असंही म्हटलंय की पाकिस्तानने आपल्या जमिनीवरच्या दहशतवाद्यांना पकडण्यासाठी भारताला मदत करावी. आता इथेच सगळा गोंधळ आहे. ज्या पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणा म्हणजेच I S I आणि लष्कराचा या हल्ल्याशी थेट संबंध आहे, त्यांच्याकडून भारताला मदत मिळेल असा विश्वास जेडी वेन्स यांना कसा वाटतो? आणि जर त्यांना खरंच असं वाटत असेल तर त्यांचा अभ्यास कच्चा आहे की अमेरिकेचा स्वार्थ डोकं वर काढतो? पाकिस्तानचा इतिहास बघा. दोन हजार आठचा मुंबई हल्ला, दोन हजार सोळाचा पठाणकोट हल्ला, दोन हजार एकोणीसचा पुलवामा हल्ला. प्रत्येक वेळी भारताने पुरावे दिले, पण पाकिस्तानने काय केलं? फक्त बोट मोडली. दहशतवाद्यांना पाठीशी घालणं, त्यांना आश्रय देणं आणि मग जगासमोर आम्ही निर्दोष आहोत असा आव आणणं, हा त्यांचा नेहमीचा खेळ आहे. जेडी वेन्स यांना हे माहीत नसेल असं नाही. मग ते असा सल्ला का देत आहेत? कारण त्यामागे अमेरिकेचा डाव आहे. अमेरिकेला भारत आणि पाकिस्तान दोघांचीही गरज आहे.
भारत हा चीनच्या वाढत्या प्रभावाला रोखण्यासाठी त्यांचा मोठा मित्र आहे. दुसरीकडे पाकिस्तान हा त्यांचा जुन्या काळातला साथीदार आहे. नऊ अकराच्या हल्ल्यानंतर अमेरिकेने अफगाणिस्तानात युद्ध पुकारले तेव्हा पाकिस्तानने त्यांना साथ दिली, पण त्याच वेळी तालिबानला पाठीशी घातलं. अमेरिकेने पाकिस्तानला एफ सिक्स्टीन विमानं दिली दहशतवाद्यांविरुद्ध लढण्यासाठी, पण दोन हजार एकोणीस मध्ये तीच विमानं भारताविरुद्ध वापरली गेली. आता अमेरिकेचं सैन्य अफगाणिस्तानातून बाहेर पडलंय, पण तरीही त्यांना पाकिस्तानची गरज आहे का? कारण त्यांना भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणाव हवाय, पण युद्ध नकोय. युद्ध झालं तर त्यांचं गणित बिघडेल. जेडी वेन्स यांचा सल्ला आहे, एका सर्जिकल स्ट्राईकने काम भागवा. पण भारताची लढाई इतकी सोपी नाही. पाकिस्तान हा दहशतवादाचा कारखाना आहे. एक स्ट्राईक केला तरी दुसरा हल्ला तयारच असतो. आणि मग अमेरिका भारताला का सांगते संयम दाखवा? जेव्हा नऊ अकराचा हल्ला झाला तेव्हा अमेरिकेने संयम दाखवला होता का? इराणचा सैन्य अधिकारी कासिम सुलेमानी याला ड्रोनने उडवलं तेव्हा त्यांनी कोणाची परवानगी घेतली होती का? नव्वदच्या दशकापासून भारत दहशतवादाच्या झळा सोसतो. हजारो निरपराध लोकांचे जीव गेले. आता पुन्हा संयम नाही. आता वेळ आहे ठणकावून उत्तर देण्याची. सध्याचं भारत सरकार हे नवा भारत घडवतोय. दोन हजार सोळा मध्ये उरी हल्ल्यानंतर आणि दोन हजार एकोणीस मध्ये पुलवामा हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानात घुसून सर्जिकल स्ट्राईक केलं. आता पहलगाम हल्ल्यानंतरही सरकार गप्प बसणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आधीच सांगितलंय, आम्ही घरात घुसून मारू. आणि हे फक्त बोलणं नाही, कारवाई आहे. जेडी वेन्स यांचे सल्ले त्यांनी पाकिस्तानाला द्यावे, कारण भारत आता त्या भाषेत बोलणार नाही जी भाषा पाकिस्तानला समजत नाही. जेडी वेन्स यांचं वक्तव्य म्हणजे एक प्रकारे भारताला सांगणं, तुम्ही कारवाई करा पण मर्यादेत. पण खरं सांगायचं तर भारताने मर्यादा का पाळावी? जेव्हा तुमच्या घरात कोणी शिरून तुमच्या कुटुंबाला मारतं तेव्हा तुम्ही संयम बाळगता का? भारतानेही आता तेच करायचंय. पाकिस्तानला त्यांच्या भाषेत उत्तर द्यायचं आणि अमेरिकेला सांगायचंय, तुमचे सल्ले आम्ही ऐकू, पण आमच्या देशाचं रक्षण आम्हीच करू. तुम्हाला काय वाटतं, जेडी वेन्स यांचे सल्ले भारताने ऐकावेत की पाकिस्तानात पाठवावेत? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.